नमस्कार मित्रांनो, अमृता सुभाषचा जारण हा सिनेमा चांगला चर्चेत आहे. या सिनेमामुळे मराठमोळी अभिनेत्री अमृता सुभाष चांगली चर्चेत आहे. खूप कमी जणांना माहीत असेल की अमृता सुभाषचा पतीही लोकप्रिय अभिनेता आहे. अमृता सुभाषच्या पतीचं नाव आहे संदेश कुलकर्णी. संदेश आणि अमृता यांचं लव्ह मॅरेज आहे. संदेश हा अभिनेत्री सोनाली कुलकर्णीचा भाऊ आहे. संदेश यांनी अनेक मराठी आणि बॉलिवूड सिनेमांमध्ये अभिनय केला आहे. कॉफी आणि बरंच काही सिनेमात संदेशने साकारलेली कॉफी शॉपच्या मालकाची भूमिका चांगलीच गाजली होती. संदेश यांनी मसाला, कॉफी आणि बरंच काही, सायकल, मासा यासारख्या मराठी सिनेमांमध्ये अभिनय केला आहे. संदेश यांनी अलीकडच्या काळात बॉलिवूडमध्येही चांगलंच काम केलंय. सेक्रेड गेम, बँक चोर, रुख, मुंबई डायरीज 26/11 यासारख्या वेबसिरीज आणि बॉलिवूड सिनेमांमध्ये त्यांनी अभिनय केला आहे. संदेश यांच्या अभिनयाचं खूप कौतुक होतं. संदेश हे उत्कृष्ट लेखक असून त्यांनी लिहिलेलं असेन मी नसेन मी हे नाटक सध्या रंगभूमीवर सुरू आहे. या नाटकात अमृता सुभाष प्रमुख भूमिकेत आहेत. संदेश आणि अमृता यांनी कायमच एकमेकांच्या करिअरला सपोर्ट केला आहे. आशयघन सिनेमात काम करणारी आणि संवेदनशील जोडी म्हणून संदेश अमृताकडे पाहिलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला ही जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.